रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हा प्रश्न आता विनोद राहिलेला नाही, तर गोंदिया शहरातील वास्तव्य ठरत आहे. विशेषतः मुख्य विद्युत पॉवर हाऊस समोरील रस्त्यांची अवस्था इतकी बिकट झाली आहे की तिथे चालणे देखील धोकादायक बनले आहे. Ambedkar Chowk ते आंबाटोली या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कडून गटर लाईनचं काम झालं, पण काम पूर्ण झाल्यानंतर रस्त्याचं पुनर्बांध न करता तात्पुरता मातीने रस्ता बुजवण्यात आला. परिणामी पावसात व या मातीच्या दलदलात रूपांतर झाले आणि खड्ड्यांनी रस्त्यांचे रूपच बदलून टाकले. या रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना रोजचा त्रास सहन करावा लागतो. अनेक वेळा अपघात घडले आहेत. शाळकरी विद्यार्थ्यांपासून ते पॉवर हाऊसमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वच या खड्ड्यांचा फटका सोसत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी खड्ड्यात साचलेले पाणी आणि रस्त्यांचा अंदाज लावू देत नाही आणि कर्मचारी खड्ड्यात पडतात, कपडे मळतात आणि जीवाला धोका निर्माण होतो. परिसरातील नागरिकांनी नगर परिषद प्रशासन आणि जनप्रतिनिधींना हा रस्ता तातडीने डांबरीकरण करून द्यावा अशी मागणी केली आहे. प्रश्न असा आहे की जबाबदार यंत्रणा याकडे लक्ष कधी देणार?
वार्ड नंबर 7 सीराटोला से लेके रेलवे चौकी तक के सिंगल टोली की ये रोड पूरा ख़राब है। आमदार फंड से इसकी निधि आ चुकी है, लेकिन कोई भी ठेकेदार काम करने को तैयार नहीं है। गटर लाइन खोदने से पूरे रोड का सत्यानाश कर दिया है। इसलिए मैं आमदार से विनंती करता हूँ कि रोड जल्द से जल्द बनाया जाए। बच्चे यहाँ से स्कूल जाते हैं, वो गिरते, एक्सीडेंट का डर है। पीछे पावर हाउस है, वहाँ से लोग आना जाना करते हैं, गाड़ी स्लिप हो जाती है। गड्ढे बहुत बड़े बड़े, पानी पूरा भरा रहता है।
5-6 महिन्यापासून हा रस्त्याचं काम चालू आहे. मुलं बाळं, शाळेचे पोरं, आम्ही का नोकरदार माणसंही या रस्त्याने जाणं येणं करतो आणि गड्डे भरपूर झालेले आहेत आणि ह्या गड्ड्याचा काहीतरी निराकरण झालेलं पाहिजे. रात्री आम्ही ड्युटीला येतो त्यावेळेला हे मोठे मोठ्या प्रमाणात गड्डे झालेले आहेत आणि ते गड्डे समान करण्यात यावे, प्रशासनाला ही आमची विनंती आहे.
उन्हाळ्यापासून म्हणजे 5-6 महिन्यापासून शिवर लाईनकरता रस्ता पूर्ण खोदलेला होता आणि तो शिवर लाईन घालून झालेली आहे, परंतु त्यांनी या रस्त्याचे कोणतेही काम केले नाही. फक्त गिट्टी आणून टाकली, खड्डे पडलेले आहेत, येणारे जाणारे पळत असतात. हां, सर्वांना विद्यार्थी, मुलं, नागरिक यांना त्रास होतो. तरी त्यांना विनंती आहे की हा रस्त्याचा काम पूर्णपणे दुरुस्त करावे, नागरिकांना त्रास होणार नाही त्याच्यापासून वाचवावे.
वो आप देखो ना भैया, मेरे ऊपर से क्या हो गया।
हा जो रस्ता आहे सूर्याटोला ते पॉवर हाऊस, मध्यांतर पॉवर हाऊस आहे आणि समोर सिंगल टोली ते आंबाटोली आहे. हा रस्ता कमीत कमी 6 ते 7 महिन्यापासून खोदून ठेवलेला आहे. तरी पण आतापर्यंत ज्या ठेकेदारांना काम दिलं होतं त्या ठेकेदारांनी काम काही पूर्ण केलेलं नाही. आणि तसेच इथून जाणारे आवक जावक जे आहे, मजदूर वर्ग आहे, शाळेचे विद्यार्थी आहेत, हे खूप प्रमाणात ॲक्सिडेंट होतात आणि पडतात. खड्डे खूप आहेत पावसामुळे. आणि जे ठेकेदार आहेत हे रोडाचे काम करणारे, यांना विनंती करतो की यांनी आपला हा जो रस्त्याचं काम आहे हा पूर्ण करावा, कारण अधुरा पडलेला आहे. नगर परिषदेच्या जे आहे ज्यांच्याकडून हे काम देण्यात आले आहे त्यांना पण विनंती करतो की ज्यांना ज्या ठेकेदारांना काम दिले आहेत त्या ठेकेदाराला म्हणावे की लवकरात लवकर काम उरवला म्हणून.
maharashtratv24 करिता अभिषेक भटनागर, गोंदिया.